नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सुंदर अशी आणि सोपी अशी sleeves design दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट कट करून ठेवलेला आहे. तर इथे मी स्लीव्ससाठी डिझाईनसाठी मार्किंग केलेलं नाही. आधी मी तुम्हाला याचं माप सांगते. तर ही 9ची घडी आहे, 36 इंच साईजसाठी मी तुम्हाला हे दाखवते डिझाईन. त्यानंतर याची उंची ही आहे तर 6 इंच मी घेतलेला आहे, म्हणजे 5 इंच तयार उंची आहे, 1 इंच ॲड केलेला आहे. त्यानंतर आता बघा आपण सगळ्यात आधी इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. स्लीव्ज नेहमीप्रमाणे मी कट केलेली आहे. काय करायचं आहे तर इथे 0.75 इंचावर मी मार्किंग करून घेणार आहे वरच्या बाजूला आणि त्यानंतर इथे आपल्याला खालच्या बाजूला देखील 0.75 इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही सरळ रेषा आखून घेणार आहे. खूप सोपी आणि पटकन तयार होते आणि दिसायला देखील आकर्षक दिसते ही डिझाईन, तेव्हा नक्की बनवून बघा. आता ही मार्किंग केलेली आहे. पुन्हा वरच्या बाजूने आपण 3.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. तर इथे मी 3.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर आता मार्किंग केलेल्या भागापासून अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे. तुम्हाला असा डायरेक्ट देता येत नसेल तर तुम्ही इथे मी मेजरमेंट तुम्हाला सांगते. तर जर का तुम्ही इथून माप घेणार असाल तर 1.5 ते 1.75 इंचावर मार्किंग करायची आणि इथून घेतलं तर 1 इंचावर करायची आहे आणि आकार द्यायचा आहे. आता आपल्याला अजून हे कट करायचं नाही. आता ही जी मार्किंग आहे तर तिला आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूला देखील ती मार्किंग दिसेल आपल्याला, म्हणजे स्टिच करताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. आता हे बघा इथे देखील या बाजूने देखील मी मार्किंग करून घेणार आहे आणि मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला स्टिचिंग करायची आहे. याची आधीच आपल्याला कटिंग करायची नाही. तर हे बघा दोन्ही बाजूला इथे मी मार्क करून घेतलेला आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवर हा पार्ट जोडायचा आहे. तर मेन फॅब्रिक ठेवलेला आहे, त्याचा सरळ भागवर आणि उलट भाग खाली ठेवलेला आहे. आता आपल्याला ही स्लीव्ज आहे तर अशी ठेवायची आहे यावर आणि त्यानंतर आपल्याला बघा इथे आपल्याला स्टिचिंग करायची आहे. तर इथे खालच्या बाजूला आपल्याला बघा इथे अर्धा इंच मार्जिन लागणार आहे, तर इथून असा आकार द्यायचा आहे आणि इथे शिलाई टाकायची आहे. डायरेक्ट जमत नसेल तुम्हाला तर अशा पद्धतीने स्केलच्या साहाय्याने तुम्ही मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे जेवढी मार्जिन आहे अर्धा इंच तेवढं, म्हणजे स्टिचिंग करायला तुम्हाला सोपं पडेल. तर इथे मी आता सरळ रेषा इथे आखून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे स्टिचिंग करायची आहे. तर आता ही सरळ रेषा आखून झाल्यानंतर इथे शिलाई टाकायची आहे आणि या बाजूला देखील टाकायची आहे. अगदी पटकन तयार होणारी डिझाईन आहे आणि सोपी आहे. अगदी नवीन शिकणारे जरी तुम्ही असाल, म्हणजे नव्याने तुम्ही शिवणकामाला सुरुवात केली असेल तरी सहजपणे तुम्ही ही डिझाईन बनवू शकतात. तर नक्की बनवून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे यातल्या ज्या काही टिप्स आहेत, ज्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे शिवून दाखवलेलं आहे, तर त्या टिप्स तुमच्या मिस होणार नाहीत. तर इथे बघा अशा पद्धतीने शिलाई टाकायची आहे. दोन्हीही बाजूला अगदी हळुवारपणे शिलाई टाकायची आहे, म्हणजे तुमचा कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. आता या बाजूला शिलाई टाकल्यानंतर दोरा कट न करता डायरेक्ट अशा पद्धतीने फाकून घ्यायचा आहे आपला हा जो कपडा आहे तो, आणि डायरेक्ट कंटिन्यू शिलाई टाकायची आहे, म्हणजे तुमचा वेळही वाचेल अशा पद्धतीने. तर आता या बाजूला देखील आपल्याला शिलाई टाकायची आहे. इतकी सुंदर आणि पटकन तयार होते ही डिझाईन, तर सहजपणे कुणीही बनवू शकतं आणि तुमच्या ब्लाऊजला अशा डिझाईन्समुळे, स्लीव्स डिझाईन्समुळे खूप सुंदर लुक येतो. तुमची साडी जरी सिंपल असेल तरी देखील तुमचं ब्लाऊज हे उठावदार दिसतं. आता या बाजूला देखील शिलाई टाकून झालेली आहे. धागा कट करून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला एक्स्ट्राचा कापड वगैरे जर असेल तर तो देखील तुम्ही कट करून घ्यायचा आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. मग अशा पद्धतीने जर तुम्ही धागे दोरे वगैरे कट करत राहिले तर. आता इथे ह्या कपडा एक्स्ट्राचा कट करून झाल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, आता सेंटरला आपल्याला कट करायचा आहे. तर मी ज्या पद्धतीने दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही देखील इथे कट करून घ्यायचं आहे. इथे कट करताना तुम्ही 1.25 इंच कपडा एक्स्ट्रा ठेवून मग कट करायचा आहे, म्हणजे आपल्याला ज्या वेळेला आपण हा कपडा पलटणार आहोत तर तिथे आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. तर ते कट्स देताना तुमची शिलाई उसवणार नाही. तर इथे बघा दुसऱ्या बाजूला देखील मी इथे कट करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला बघा छोटे छोटे कट्स इथे लावायचे आहेत. तर इथे मी आता हे छोटे छोटे कट्स लावून घेणार आहे आणि त्यानंतर बघा दोन्ही बाजूला खालचा जो भाग आहे तर तिथे थोडा कपडा मी कट करून घेणार आहे आणि त्यानंतर कट्स लावल्यानंतर मग हा कपडा आपल्याला पलटून त्यावर दाब शिलाई टाकायची आहे. तर या बाजूला देखील मी सेम त्याच पद्धतीने कट्स लावून एक्स्ट्राचा जो कपडा आहे खालचा तर तो कट करून घेणार आहे. तर आता बघा अशा पद्धतीने जास्त अगदी कोपरावर कट्स लावू नका, नाही तर तुमची शिलाई ही उसू शकते. तर आता बघा हा कपडा आहे तर अशा पद्धतीने आपल्याला तो सरळ करून घ्यायचा आहे आणि हा जो इथे कोपरा दिसतोय तुम्हाला तर तिथे एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने तो कोपरा आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, हा जो कोपरा आहे तो सरळ करताना इथे छिद्र पडणार नाही किंवा इथली शिलाई उसवणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. हळुवारपणे तो सरळ करायचा आहे. आता हे सरळ झालेलं आहे. आपल्याला इथे आता बघा शिलाई टाकायची आहे. तर दोन्ही बाजूला बघा मी कपडा सरळ केलेला आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अगदी कोपरावर तुम्हाला दाब शिलाई द्यायची आहे. तर इथे मी आता ही देऊन घेणार आहे. तर दाब शिलाई देऊन झाल्यानंतर मग आपल्याला हा जो कपडा आहे स्लीवचा आपला, तर आजूबाजूला शिलाई टाकायची आहे. तर इथे बघा मी आता शिलाई टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित असा कपडा धरायचा आहे. दोन्ही पार्ट एकमेकांवर यायला नको असा तो कपडा धरायचा आहे. तर इथे मी आता ही शिलाई टाकून घेतलेली आहे. या बाजूला देखील सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई टाकायची आहे. अगदी कोपरावर इथे देखील तुम्ही शिलाई टाकायची, जेणेकरून तुमचा अस्तरचा पार्ट वर यायला नको किंवा मेन फॅब्रिक आहे तर तो यायला नको. परफेक्ट असं फिनिशिंग असली म्हणजे तुम्हाला देखील स्टिचिंग करताना एकदम छान वाटतं आणि कस्टमर देखील खूप खुश होतात. त्यामुळे नेहमी जर का तुम्ही तुमच्या कामात व्यवस्थित ठेवलं म्हणजे फिनिशिंग आणली तर खूप छान होईल आणि तुम्हाला समाधान तर लाभेल, पण कस्टमर खुश झाल्यामुळे ते जास्त अजून कस्टमर तुमच्याकडे वाढतील. तर इथे बघा आता दोन्ही पार्टवर मी ते शिलाई टाकून घेतलेली आहे. आता इथे बघा फिनिशिंग सह आपली शिलाई टाकलेली आहे. आजूबाजूला शिलाई टाकून एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन्ही पार्टवर शिलाई टाकून कपडा कट करून घेतला आहे. दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे जे मी दोन कॉन्ट्रास्ट कलरचे हे तुकडे घेतले आहेत, तर 8 पीस घेतले आहेत, दोन्ही कलरचे 4-4 आहेत. तर याचं मेजरमेंट तुम्हाला सांगते मी. तर आधी व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आणि साधारणपणे हे अंदाजाने मी कट केलेले आहेत, पण तरी तुम्हाला जर माप घ्यायचं असेल तर 3 बाय 3चे हे तुकडे तुम्ही घ्यायचे आहेत किंवा 4 बाय 4चे देखील घेऊ शकतात, पण 3 बाय 3चे व्यवस्थित होतात. तर आता आपल्याला हे जे तुकडे आहेत तर ते अशा पद्धतीने आधी एकदा फोल्ड करायचं आहे आणि नंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघा पुन्हा दाखवते. तर अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायचं, पुन्हा असं फोल्ड करायचं आणि नंतर आपल्याला इथे शिलाई टाकायची आहे. तर दुसरा पार्ट देखील मी तुम्हाला तसाच तयार करून दाखवते. तर हा बघा दुसरा तुकडा मी घेतलेला आहे, तो देखील तसाच एकदा फोल्ड करून पुन्हा दुसऱ्यांदा फोल्ड करायचा आणि शिलाई टाकायची. व्यवस्थित असे दोन्ही टोकं एकमेकांवर घ्यायची आणि टाकायची. तर याच पद्धतीने मी उरलेले जे तुकडे आहेत कापडाचे त्याचं देखील अशाच पद्धतीने मी शिलाई टाकून हे तयार करून ठेवणार आहे आणि मग आपण पुढची डिझाईन तयार करून घेऊयात. तर इथे बघा याच पद्धतीने मी सर्व तयार करणार आहे.
तर इथे बघा हे तयार झालेले आहेत. आता आपल्याला बघा एकावर एक असं हे ठेवून याची स्टिचिंग करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने ते ठेवायचं आहे, म्हणजे खूप सुंदर दिसतं ते, उठावदार दिसतं कॉन्ट्रास्ट कलरमुळे आणि दोन कलर आहेत त्यामुळे. तर सर्व अशा पद्धतीने ठेवायचे आणि एकतर अशा पद्धतीने ठेवायचे किंवा मग मी स्टिचिंग करताना दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते, असं देखील चालेल, पण मी वेगळी डिझाईन बनवणार आहे. अशी देखील डिझाईन खूप छान दिसते. आता बघा मी या पद्धतीने ते शिवलेलं आहे. तर उलट बाजूने मी ते स्टिचिंग करणार आहे त्यावर. तर हे बघा आता ह्याच्यावर आपल्याला हे स्लीवचे दोन्हीही पार्ट ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने ते ठेवायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. हे बघा असे ठेवायचे आहेत. मी मगाशी दाखवलं तर हे जे खाली टोक दिसतंय डिझाईनचं ते तुम्ही वर ठेवून देखील स्टिचिंग करू शकतात. तर इथे आता अशा पद्धतीने करायची आहे, व्यवस्थित शिलाई टाकायची आहे आणि खालचा जो भाग आहे तर तिथे मशीनचा दाब मागे पुढे करून व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाई उसवणार नाही तिथली. तर हे बघा आणि धागा कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसते ही डिझाईन, तेव्हा नक्की बनवून बघा. कोणकोणते व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायला आवडतील ते देखील नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे ते व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करेल. तर इथे बघा इथे देखील शिलाई टाकून झालेली आहे. तुम्ही नुसतं अशी देखील ठेवली ही डिझाईन तरी देखील छान दिसते. लेस लावायची असेल लावू शकतात, नसेल लावायची ते लावू नका तरी देखील छान दिसेल. पण मी इथे लेस लावून दाखवणार आहे तुम्हाला. आता हा वरचा एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि मागच्या बाजूला देखील एक्स्ट्राचं जे आहे तर ते देखील कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि दुसऱ्या बाजूला देखील सेम तसंच कट करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्हाला मागे जी डिझाईन दिसते तशी देखील डिझाईन तुम्ही पुढच्या बाजूला ती तयार करू शकतात, पण मला वेगळी डिझाईन हवी होती म्हणून मी तशा पद्धतीने ते ठेवलेलं आहे. हे बघा हे कट करून झालेलं आहे. आता आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर ती मी साडीमध्ये जो कलर आहे तर त्या कलरची इथे मी लेस लावते. तर ब्ल्यू कलरची इथे लेस आहे तर ती लावायची आहे. तुम्ही सेम कलरची लेस लावू शकतात किंवा कॉन्ट्रास्ट कलरची लावू शकतात किंवा मग तुमच्या साडीमध्ये जो कलर असेल त्या कलरची तुम्ही लावू शकतात. तर इथे ब्ल्यू कलर असल्यामुळे मी ती लावते. तर तुम्ही जाड बारीक कोणतीही लावू शकतात, पण स्लीव्जवर जास्त जाड लेस वापरू नका, ती चांगली दिसत नाही. साधारणपणे अशा पद्धतीची बारीक लेस तुम्ही लावायची आहे. तर एकदमच बारीक नाही, त्यामुळे दोन शिलाई इथे टाकायची आहे आपल्याला. तर आधी मी एक शिलाई टाकून इथे फिट करून घेणार आहे.
आणि शिलाई टाकताना लक्षात ठेवा, एकदम पटकन तुम्ही शिलाई टाकायला गेलात तर तुमची लेस इकडे तिकडे सरकेल आणि मग फिनिशिंग छान दिसणार नाही. तर अशा पद्धतीने मी इथे ही आधी एक शिलाई टाकून घेणार आहे. कॉन्ट्रास्ट कलरची लेस असल्यामुळे खूप उठावदार दिसते ही स्लीव्ज. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडा वेगळा कलर दिसत असेल पण ही ब्ल्यू कलरचीच लेस आहे. अशा पद्धतीने आता हा दाब आपल्याला सरकवून घ्यायचा आहे आणि शिलाई टाकायची आहे आणि एक्स्ट्राचं लेस कट करून घ्यायची आहे. तर एका बाजूला शिलाई टाकलेली आहे, आता दुसऱ्या बाजूला देखील मी दोरा कट न करता आपल्याला दाब अशा पद्धतीने आता फाकून घ्यायचा आहे आणि मग शिलाई टाकून घ्यायची आहे. म्हणजे तुमचा वेळ नक्कीच वाचतो अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करायच्या स्टिचिंग करताना. तर इथे आता दुसरी शिलाई देखील मी टाकून घेणार आहे. तर इथे बघा आता ही लेस लावून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूला देखील सेम त्याच पद्धतीने लेस लावायची आहे, तर ती मी आता इथे या बाजूला देखील लावून घेणार आहे. तर इथे बघा दोन्ही बाजूला लेस लावून झालेली आहे. सुंदर अशी sleeves design आपली तयार झाली आहे. नक्की अशी sleeves design बनवून बघा, कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.